आयोजित केलेल्या कार्यक्रमास राष्ट्रवादीचे नेते दबडे यांच्याकडून मिरवणुकांचं स्वागत करून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या मिरज शहरात ईदे मिलाद निमित्त भेटी देऊन निघालेल्या मिरवणुकीचे अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्र महादेव महादेवदादा दबडे यांनी स्वागत केले यावेळी त्यांच्या ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांच्या विविध मंडळांनी महादेव दबडे यांचा सत्कार करण्यात आला मिरज मध्ये ईद मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली या निमित्तानं मिरज शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली यावेळी शहरातील हजारो मुस्लिम बांधव आणि तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते बैलगाडी उंटा घोडे यांसह शहरातील प्रामुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली शांततेत आणि मोठ्या उत्साहात ईद ए मिलाद सण साजरा करण्यात आला गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी अनंत चतुर्दशी नंतर ईद ए मिलाद साजरा करण्याचा निर्णय घेतला होता या मिरवणुकीमध्ये जे नागरिक आणि मुस्लिम बांधव सहभागी झाले होते त्यांचे राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे यांनी स्वागत केले त्यावेळी त्यांनी येणाऱ्या मिरवणुकीत सहभागी होऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या त्यावेळी त्यांचा दर्गा खादीम तर्फे सत्कार करण्यात आला